पस्तीशी उलटली तरी देखील लग्न का नाही केलं या प्रश्नावर ललित प्रभाकरने सांगितलं कारण. ललित प्रभाकरने लग्न न करण्याचं कोणतं नेमकं कारण सांगितलं, चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया अभिनेत्याचं लग्न न करण्याचं नेमकं कारण आहे तरी काय. ललित हा 38 वर्षाचा झाला आहे, पण पस्तीशी ओलांडली तरीही तो अजून अविवाहितच आहे. मराठी सिने इंडस्ट्रीतील चॉकलेट बॉय म्हणून ललित प्रभाकरकडे पाहिलं जातं. जुळून येती रेशीमगाठी या मालिकेतून ललितने प्रेक्षकांना वेड लावलं. या मालिकेतून त्याला खूप प्रसिद्धी मिळाली. आरपार या सिनेमाच्या निमित्ताने ललितने जस्ट नील थिंग्स या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीत ललितने लग्न न करण्याचं कारण सांगितलं आहे. ललित म्हणाला, मेरी दुल्हन तो आझादी है. लग्न म्हणजे खूप जबाबदाऱ्या. मला असं वाटतं की सध्या मी त्या जबाबदाऱ्या घेण्यासाठी तयार नाही. कारण आता माझा फोकस वेगळा आहे. माझं काम वगैरे या गोष्टी सध्या सुरू आहेत आणि मी त्या गोष्टी एन्जॉयही करतोय. ती जबाबदारी घेण्यासाठी मी तयार नसेल आणि मी लग्न केलं तर मग ते अन्याय केल्यासारखं होईल. मला माझ्यावर किंवा अन्य कोणावरही अन्याय करायचा नाहीये, असं तो म्हणाला. दरम्यान ललितचा आरपार सिनेमा त्याच्या वाढदिवशीच म्हणजेच 12 सप्टेंबरला प्रदर्शित झाला आहे. या सिनेमात ऋता दुर्गुळे मुख्य भूमिकेत आहे.
तुम्हाला ललित प्रभाकर हा अभिनेता आवडतो का? ऋता दुर्गुळे आणि ललित प्रभाकरचा आरपार हा सिनेमा तुम्ही पाहिलात की नाही हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.